वेशीपर्यंत आलायस, आता नव्यानं एखाद्या नवरीसारखा लाजू नकोस. पटकन माप ओलांड आणि आत ये. अरे कंजूसपणा कशाला दाखवतो? दिल खोल के बरस. येताना चोरपावलांनी नको तर राजासारखा सनई चौघडे वाजवत ये आणि येता येता सगळ्यात आधी शेतातल्या एखाद्या घरात डोकाव. तू आल्याचं कळताच तिच्या काळजात चर्र होईल. एरवी आभाळातून बरसणारा तू तिच्या डोळ्यांतून बरसशील. ती तुला मनातल्या मनात एखादी कचकचीत शिवी देईल, पण तरी पण तिथंच थांब, कारण तिचा धनी गेल्यावर पोराबाळांसकट सगळ्या संसाराचा गाडा तिलाच सांभाळावा लागतो रे. म्हणूनच तिच्या शेतात आधी बरस आणि तिथल्या मातीत रुजून राहा. मग रानावनात पड, रस्त्या रस्त्यांवर पड, खिडक्यांना पागोळ्या होऊन लगड, नद्या भर, विहिरी भर, धरणाचे दरवाजे उघड, हंड्या घागरीतून बरस, गच्चीतल्या टाकीवर बरस, म्युन्सिपाल्टीच्या नळांतूनही बरस. धनधान्यासाठी ये, छत्री रेनकोटाच्या बिझनेससाठी ये, सगळी अर्थव्यवस्था बळकट करायला ये. पाना फुलांना सजव, गाई गुरांना भिजव, पक्षी पाखरांना नाचव आणि आसुसलेल्या मनांना रिझव, सुकलेल्या ओठांनाही भिजव. सगळ्यांना पाणी दे, प्रेमात पडलेल्यांना गाणी दे, फेसबुकवर टाकायला तुझ्यासोबतचा सेल्फी दे. वाफाळलेल्या चहासाठी ये, गरमागरम भज्यांसाठी ये, शेगडीवरच्या कणसासाठी ये. अरे तर्राट होऊन ये, सैराट होऊन ये आणि सगळीकडे आनंदी आनंद करून टाक.